नमस्कार, Muramba या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी मखाण्याचा चिवडा करते. खूप स्पेशल आहे तो, पौष्टिक आहे म्हणून मी करते. आधी मी मखाण्याची करी म्हणून एक रेसिपी टाकली आहे. मखाणे अतिशय पौष्टिक असल्यामुळे त्याच्या एक दोन रेसिपीज करायचं असं मी ठरवले. तर मखाण्याच्या चिवड्याला काय काय लागणार, आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे चिवडे करत असतो, पण हा जरा स्पेशल आहे तर म्हणून मी हा सांगते. तर काय काय लागणार आहे ते प्रथम बघूया. इथे मी 2 बाऊल मखाणे घेतलेत. हे मी कोरडे म्हणजे त्या कढईमध्ये कुरकुरीत असे भाजून घेतले. बघा, असे कुरकुरीत ते फोडले जातात छान, असे भाजून घ्यायचे. मंद गॅसवरती गार करायला ठेवले. आता मिरची लागणार आहे आपल्याला, काप करून घेतली आहे. आणि शेंगदाणे लागणार आहेत, आमचूर पावडर, साखर लागणार आहे, पिठी साखर आणि कढीपत्ता एवढे मी घेतले. डाळ असेल चिवड्यासाठी आपण वापरतो ते वापरलं तरी चालेल. आणि मिरची प्रथम आपण तेलामध्ये शेंगदाणे कुरकुरीत असे परतून घेणार आहोत, कारण ते त्याच्यानंतर आपण जर कुरकुरीत नीट नाही परतले गेले तर चिवडा मऊ होऊ शकतो. म्हणून शेंगदाणे चांगले कुरकुरीत परतून घ्यायचे, मग मिरची आणि कढीपत्ता परतून घ्यायचा आणि मग मखाणे टाकून आपण चिवडा करणार आहोत. बघा, दाणे परतून झाले चांगले. आता मी मोहरी टाकते. मोहरी तडतडली, आता बारीक करून हिंग टाकायचं आहे आणि मग मिरच्या टाकते, त्या थोड्या कुरकुरीत करून घ्यायच्या. बारीक गॅसवर परतायचं म्हणजे कढीपत्ता. हे बघा, आता मी गॅस बंद करते. कुरकुरीत झाले कढीपत्ता, मिरची, दाणे. आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकून घेते. हळद लागणार आपल्याला, तिखट, मिरच्या टाकल्यात मी, कमी तिखट, आमचूर पावडर, साखर, हे सगळं टाकून घ्यायचं. गॅस बंद केला आहे त्यामुळे काही जळणार नाही. आता हे परतून मग मखाणे टाकून, आणि मखाणे चांगले आपण कुरकुरीत केलेच आहे त्याच्यामुळे त्याला काही गरम करायची गरज नाही, मिक्स करायचे फक्त आता. मग चिवडा झाला तयार. मीठ टाकायचं राहिले ते टाकून घेते. मीठ टाकायचं त्याच्यात. हे मखाणे सगळे टाकून मिक्स करते सगळं. हे बघा, परतलेत आता चांगले. जास्त काय परतायची गरज नाही, थंड झाल्यावर ते कुरकुरीत होतात. आता मी हे काढून घेते डिशमध्ये. हे बघा, मखाण्याचा चिवडा छान कुरकुरीत एकदम tasty असा तयार झाला आहे. पटकन होतो तो, करायला वेळ लागत नाही अजिबात. आणि इतर पोह्यांचे आपण इतर पोह्याचं किंवा लाह्यांचं असे चिवडा करत असतो, त्याच्यापेक्षा चांगला पौष्टिक आहे. मुलांना मधल्या वेळेला खायला, चहाच्या वेळेला खायला, मध्ये भूक लागते, मुलं काम करत असतात तेव्हा भूक लागते, कधीही खायला भूक लागेल अशा वेळेला खायला छान आहे तो. त्यामुळे तुम्ही करून बघा नक्की.
झटपट होणारा चटपटीत, कुरकुरीत आणि tasty असा मखाणाचा चिवडा तयार केला मी. हा मखाणाचा चिवडा अतिशय पौष्टिक आहे. या मखाणापासून चिवडाच नाही, तो झटपट होतो म्हणून मी केला आहे, पण अनेक पदार्थ तुम्ही करू शकता. त्यापासून लाडू करू शकता, खीर करू शकता. पुढे मागे मी ह्याचे व्हिडिओ टाकीन, परंतु हा नक्की तुम्ही करून बघा, पटकन होतो, खायला द्यायला अगदी सोपा आहे. त्यामुळे हा चिवडा तुम्ही करून बघा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.